आई, मकर संक्रांती आली ना, आता साऱ्या लेकरापाशी पतंग आहे, मला पण पाहिजे आता पतंग आणि मांजा. हो, आणून दे जा लवकर. मंगरुळून नसन आणत तर गावातून आण तुम्ही, पैसे दे. अं, मला पतंग पाहिजे, आ, लवकर पाहिजे. साऱ्या लेकरापाशी आहे, फक्त मायापाशीच नाही आहे. सारे लेकरं आणते, मला चिडवण मग. अरे अरे म्हणा नोम्या तुझ्यापाशीच नाही म्हणा, आणून द्या ना आता मला मंगरुळून. आ काय होते, जायचं नाही तर पैसे द्या, गावातून आणतो मी. गावात भेटत नाही का? दहा वीस रुपयाचे भेटते. आ आ, मला पाहिजे पतंग. हं, साऱ्या लेकरापाशी आहे, गावातून आणतो म्हणतं तर पैसे पण नाही देत. पाहिजेच मले, पाहिजेच. हं, लढन मी नाही तर पडन, डोकसा फोडन. हं, येऊ द्या आले तर, पाहिजेच मला पतंगसाठी पैसे पाहिजे. मी म्हणतो बाबाले मला आणून द्या मंगरुळून, नाही तर पैसे द्या, गावातून आणतो मी. हं.
काय झालं उम्या रे, काऊन लढून राहिला उम्या? का रे उम्या, काऊन लढून राहिला? काऊन अंग टाकलं खाले? हा, काऊन आकार करून राहिला? गोंधळ काऊन मारला? किती दूर तुला कल्ला ऐकू येत जा घराबाहेर. पतंग कायले पाहिजे रे? हा, कायले पाहिजे पतंग उडवताना ते का पडशील नसले आपण? हा, पतंग कायले पाहिजे तुले?
सगळे लेकरं उडू राहिले, मले पण पाहिजे.
ते पतंग आणि गितंग कायले आणतो बाबू? हा, पडशील ना पतंग उडवताना, पडशील ना.
नाही, मला पतंग पाहिजे, त्याचा दोरा मांजा आणि ते पण पाहिजे.
तुला माहित आहे का त्या दोऱ्यानं माझ्यानं काय होते ते? माना कापून राहिल्या लोकांच्या, माना काटल्यानं लोकांच्या, हा? गाडीवर जाणाऱ्या लोकांच्या माना कापून राहिल्या ना त्या मांजानं. लेकरं पतंग उडवते तर रस्त्यावर जखमी होऊन राहिले लोक, लोक जखमी होऊन राहिले त्या दोऱ्यानं. चालला आपला गाडीवरले लोक.
नाही, मग सगळे लेकरं कसं काय आणून राहिले, मला पण पाहिजे मग.
काय म्हणते पोरग, काय म्हणते बा ओम्या, काय म्हणते? कायसाठी लढून राहिला, कायसाठी अकात मागितला त्यानं, काय पाहिजे म्हणते? अहो जानकीराम भाऊ, ते पतंग पाहिजे म्हणते, ते पतंगाचा दोरा पाहिजे म्हणते, ते मांजा काय होते, हा पतंग उडवाले पाहिजे म्हणते त्याले, पण पैसे द्या म्हणते, पतंग आणतो म्हणते इकत मी गावातून. अरे बाबू, काय आणतो का पतंग आणि गितंग? हा पतंगानं तुला माहित नाही का? त्या आपल्या गावातली मागच्या वर्षी त्या एका धनाची मान कटली होती ना बाबू, कापली होती ना मान, टाचे बसले होते ना त्याच्या मानीले, दवाखान्यात न्यायचं काम पडलं होतं ना. काल ते पतंग आणि मांजा ते आणतं, हा आणि ते आपल्या त्या अं, शेजारच्या गावातनी ते पोरगं पडलं होतं स्लॅबहून पतंग उडवतानी, माहित आहे ना तुले? मागच्या वर्षीची गोष्ट आहे ना, पतंग उडवतानी स्लॅबहून पडलं होतं ना पोरगं. कायले ते पतंगाच्या नांदी लागतं, त्यापेक्षा दुसरं खेळ ना काही.
मग लेकरं कसे काय आणू राहिले? त्याचे नाही कापत मुंड्या, मायाच कापते.
जे उडवते त्याचं नसते कापत, पण दुसऱ्याचा एखादा गाडीवाला असल, पाखरं असतील, त्याचे मान कटून राहिले त्यानं मांजा दोऱ्यानं. हं, ते कायले अंत दोरान गिरान हेन ते पतंग कायले उडवतं. अरे बाबू पाय, ऐक ऐक जरासं जानकीराम मोठ्या बाबाचं, हा ऐक जरासं.
मग केव्हा मागितलं तेव्हा देतं का? मग मग रोडची यात्रेत गाडी मागितली होती बारा हजाराची, दिली का घेऊन? मग बँक मागितलं होतं हा तरी दिलं का घेऊन तुम्ही?
ते बारा हजाराची नेन ते चार्जिंगची गाडी काही बी जत्रेतली काही घेत असते काय? एवढा पैसा आहे का आपल्याजवळ? एवढी मोठी गाडी घ्यायले काही मागतं?
भल काय मागू नये बाबू, दोन दिवस खेळशील आणि इचकून बसशील, ते बॅटरी जाईन, त्याची चार्जिंग संपन, आणि खराब होईन आणि जाईन बारा हजार रुपये वाया.
नाही रे, एवढं मागचे ना घेऊन होय. हा ओम, एवढं मागचे ना घेऊन होय बाबू. हा, आणि ते पतंग जाऊ दे, लेकरं उडवत असतील तर उडू दे, तू काही उडू नको पतंग. दुसरं काही ते खेळा ना. हा, कबड्डी खेळा, क्रिकेट खेळा, हा अभ्यास करा, दुसरं काही खेळा ना. का ते पतंगच आहे तुम्हाला? आणि ते सरकारनं बी राहायच्या त्या मांजावर आणि त्याच्यावर बंदी घालायला पाहिजे ना. लोकांच्या माना कापल्या आता ते टाचे बसून राहिले मानिले तरी ते पतंग उडूनच राहिलेत लोक. हा, पोट्टे सोट्टे पतंग उडूनच राहिले तरी त्याच्यावर बंदी घालायला पाहिजे ना. नाही, बंदी आहे तशी बंदी आहे, पण काही चोरून चारून इकते तर इकते चोरून चारून, त्याच्यावर जशी कठोर कारवाई करायला पाहिजे. पाखराला त्रास होते, लोकांना त्रास होते, गाड्यावाल्याला त्रास होते.
नाही, आता नाही पाहिजे मला पतंग गितंग.
पहा बरं आता ओम खेळत नाही म्हणते बा पतंग. असे सगळेच लेकरांना जर उडवला नाही तर पाखराला त्रास होणार नाही, लोकांच्या मनात जखमी होणार नाही तर.